नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दीडपट दराने वेतन व महागाई भत्ता अनुदेय करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय कालच्या घडीला म्हणजे दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे. हा संपूर्ण सविस्तर शासन निर्णय काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या दीडपट दराने वेतन आणि महागाई भत्ता अनुदेय करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दीडपट दराने वेतन व महागाई भत्ता अनुदेय करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस. A very important government decision has been issued regarding the permission permissible increase in salary and dearness allowance at one and half time and rate the rate. दीडपट दराने वेतन व महागाई भत्ता अनुदेय करण्याबाबत या ठिकाणी राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय हे निर्गमित करण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक तेरा एक दोन हजार तेवीस नुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या संरचनेनुसार तसेच पुढील वेतन आयोगानुसार सुधारित होणाऱ्या नियमानुसार एक स्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा अथवा दीडपट वेतनाचा लाभ अनुदेय करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारच्या गृह विभागाअंतर्गत घोषित करण्यात येणाऱ्या नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना त्यांच्या वेतनानुसार अनुदेय करण्यात येतात. गृह विभागाच्या दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या निर्णयानुसार राज्यातील संपूर्ण गडचिरोली जिल्हा व गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया, सालेकसा, देवरी व अर्जुनी मोरगाव तालुके हे सुधारित नक्षलग्रस्त क्षेत्र घोषित करण्यात आले आहेत. तर सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की दिनांक तेरा एक दोन हजार तेवीस रोजीच्या निर्णयानुसार नक्षलग्रस्त क्षेत्रांसाठी अनुदेय करण्यात आलेला एक स्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा अथवा दीडपट वेतनाचा लाभ आता दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस पासून पुढे केवळ गृह विभागाने घोषित केलेल्या सुधारित नक्षलग्रस्त क्षेत्रासाठीच अनुदेय राहील असे देखील नमूद करण्यात आले आहे. तसेच आदिवासी बहुल क्षेत्राकरिता अनुदेय करण्यात आलेला एकस्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा लाभ अबाधित राहील असे देखील नमूद करण्यात आलेले आहे. बघा, तुमच्यासमोर या ठिकाणी जी आर आहे, जी आर पाहू शकता. आदिवासी नक्षलग्रस्त भागातील कार्यरत असणाऱ्या अभासे अधिकाऱ्यांना एक स्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा लाभ अनुदेय करण्याबाबत तसेच गडचिरोली व गोंदिया जिल्ह्यातील अतिसंवेदनशील भागात कार्यरत असणाऱ्या अ भा से अधिकाऱ्यांना या दीडपट दराने वेतन व महागाई भत्ता अनुदेय करण्याबाबत राज्यातील सुधारित नक्षलग्रस्त क्षेत्र महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग दिनांक आहे एकूणच बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे कालच्या घडीचा हा जी आर आहे. बघा तुमच्या समोर एकूणच या ठिकाणी जी आर आहे, पाहू शकता. प्रस्तावना काय आहे बघा. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण दहा सोळा दिनांक तेरा जानेवारी दोन हजार तेवीस अन्वये आदिवासी नक्षलग्रस्त भागात कार्यरत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील भा प्र से, भा पो से आणि भा व से या अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या संरचनेनुसार तसेच पुढील वेतन आयोगानुसार सुधारित होणाऱ्या नियमानुसार एक स्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा किंवा दीडपट वेतनाचा लाभ अनुदेय करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वरील लाभ गृह विभागामार्फत वेळोवेळी घोषित करण्यात येणाऱ्या या नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांच्या वेतनानुसार अनुदेय करण्यात येतात. शासन निर्णय गृह विभाग क्रमांक एन एक्स बारावीस प्र क दोनशे त्रेपन्न दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस अन्वये राज्यातील संपूर्ण गडचिरोली जिल्हा आणि गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया, सालेकसा, देवरी व अर्जुनी मोरगाव तालुके हे सुधारित नक्षलग्रस्त क्षेत्र या ठिकाणी घोषित करण्यात आले आहे. बघा परिपत्रक काय सांगतोय. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण दहा सोळा दिनांक तेरा जानेवारी दोन हजार तेवीस अन्वये नक्षलग्रस्त क्षेत्रांसाठी अनुदेय करण्यात आलेला एकस्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा किंवा दीडपट वेतनाचा लाभ आता दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पासून पुढे केवळ गृह विभागाने घोषित केलेल्या सुधारित नक्षलग्रस्त क्षेत्रांसाठीच अनुदेय राहील. तसेच तसेच आदिवासी बहुल क्षेत्रांकरिता अनुदेय करण्यात आलेला एकस्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा लाभ अबाधित राहील. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने अर्चना तामोरे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, एकूणच दीडपट दराने वेतन व महागाई भत्ता अनुदेय करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय कालच्या घडीला म्हणजे दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉइंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.